नागपूरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यशोधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत कामठी कळमना वळण रस्त्यावर एका दहा चाकी ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार विशाल कवाडे याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला, तर सुनील रमणराव आणि अर्जुन दुपारे हे गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. संपूर्ण वृत्त जाणून घेऊया.
हा भीषण अपघात नागपूर शहरातील कामठी कळमना वळण रस्त्यावर सकाळी घडला. दुचाकीस्वार विशाल कवाडे हे त्यांच्या सहकाऱ्यासह जात असताना एका भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. अपघात इतका भयंकर होता की विशाल कवाडे गंभीर जखमी झाले आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याचवेळी त्यांचे मित्र सुनील रमणराव आणि अनुज दुपारे हे देखील जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच यशोधरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुहास मधुकर राऊत आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघातस्थळी तपास करून ट्रक चालकाला ताब्यात घेतले आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच अपघातग्रस्त ट्रक जप्त करण्यात आला आहे. या अपघातामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागपूर शहरात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत असून वाहतूक पोलिसांनी या प्रकारावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज आहे.
अ, यशोधरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ॲटोमॅटिक चौकामध्ये काल एक अपघात झाला. त्यामध्ये तीन मोटरसाय मोटरसायकलस्वार आणि एक अ, बा- दहा चक्का हायवा ट्रक हे दोन्हीही वाहनं कामठीकडून कळमण्या बाजूकडे ॲटोमॅटिक चौकातून लेफ्ट टर्न घेत असताना अ, त्या ठिकाणी झालेला आहे. यामध्ये एक अ, मोटरसायकलस्वार विशाल करवाडे जो आहे हा अ, जखमी झाला होता. त्याला तात्काळ घटनास्थळावरून मेवा हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेण्यात आले. त्या दरम्यान ते डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित करण्यात केले आणि सुमित रमणराव आणि अनुज दुपारे हे दोन मुले अ, जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार चालू आहे. आणि अपघात झाल्यानंतर तात्काळ स्पॉटवरती जाऊन मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या आरो आरोपी जो ट्रक चालक होता त्यांना तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. त्याचप्रमाणे जो अ, ट्रक वगैरे पण पोलीस स्टेशनला आणला आणि जखमींना तात्काळ अ, अ, मेवा हॉस्पिटल येथे उपचाराकरता रवाना करण्यात आलेले होते. आणि सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयात हजर करून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे. तसेच सदरची कारवाई हे अ, झोन फाईव्ह सर, माननीय Kadam sir, C P sir आणि जॉईंट सी पी सर हे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हा भीषण अपघात एक गंभीर इशारा आहे. नागपूरमध्ये वाहन चालकांनी अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. प्रशासनाने देखील अशा अपघातावर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. पाहत रहा सिटी न्यूज.